बघा, 6 सीताफळाच्या किमतीत 2 आंबे येतात आणि एका कलिंगडाच्या किंमतीत 3 आंबे येतात. एका जणाने 18 रुपये देऊन 2 कलिंगड विकत घेतली, तर त्याने आणखी घेतलेल्या 4 आंब्याची आणि 6 सीताफळांची किंमत किती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहे. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. काही प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये काही प्रश्न हे आकलन क्षमतेवर आधारित असतात. जसं की हा प्रश्न, तुमचं आकलन किती जोरदार आहे, तुमची आकलन क्षमता तपासण्यासाठीचा हा प्रश्न. दर्शनी अवघड आणि वास्तविक सोपा. बघा प्रश्न, 4 आंब्याची आणि 6 सीताफळाची किंमत किती असा प्रश्न. प्रश्नामध्ये काय काय माहिती दर्शवली लक्ष द्या. 6 सीताफळांच्या किमतीत 2 आंबे येतात. इथं मांडा 6 सीताफळ बराबर 2 आंबे. याचा अर्थ असा की 6 सीताफळ आणि 2 आंबे यांची किंमत सारखी आहे. 6 सीताफळाच्या किमतीत 2 आंबे येतात. पुढं गणित काय म्हणते, एका कलिंगडाच्या किमतीत 3 आंबे येतात. आता इथं मांडा एक कलिंगड, एका कलिंगडाच्या किमतीत किती, तर 3 आंबे येतात. म्हणजे एक कलिंगड आणि 3 आंबे ॲज इक्वल, म्हणजे एका कलिंगडाची जेवढी किंमत तेवढीच किंमत 3 आंब्याची. बरोबर. पुढे चला सर, एका जणाने 18 रुपये देऊन 2 कलिंगड विकत घेतली. आता आम्ही थोडीशी सोडवणूक करू प्रश्नाची. एका व्यक्तीनं 18 रुपये देऊन 2 कलिंगड घेतले. 18ला भागीला जेव्हा 2 करतात तेव्हा 9 रुपये म्हणजे काय, तर एका कलिंगडाची किंमत, एका कलिंगडाची काय हो किंमत आम्हाला सापडते.
गोष्टी लक्षात घ्या. एका कलिंगडाची किंमत 9, मग हे एक कलिंगड याचा अर्थ 9 रुपयात हे 3 आंबे. एका कलिंगडाची जेवढी किंमत तेवढीच 3 आंब्याची. याचा अर्थ एका कलिंगडाची किंमत 9 तर 3 आंब्याची किंमत सुद्धा काय आहे? 9 रुपयाच आहे. मग या 9 रुपयामध्ये याचा अर्थ 3 आंबे येतात. एका आंब्याची किती किंमत भागीला 9, 9 भागीला 3 करा, भाग 3 न जातो, 3 रुपये ही एका आंब्याची किंमत आम्हाला सापडते. एका आंब्याची किंमत आम्हाला सापडते. एका आंब्याची किंमत सापडली लेकरांनो, लक्ष द्या. आता एका आंब्याची किंमत 3, 2 आंब्याची किंमत किती असणार? 6 रुपये. ह्या दोन गोष्टी सुद्धा इथं ॲज इक्वल आहेत. मग 2 आंब्याची किंमत जर 6 तर अर्थात तेवढीच 6 सीताफळांची किंमत आहे. याचा अर्थ सीताफळाची किंमत प्रति सीताफळ 1 रुपया. मग आपण आता उत्तराप्रत चाललो. हा प्रश्न निव्वळ तुमच्या आकलन क्षमतेवर आधारित. 4 आंबे आणि 6 सीताफळांची किंमत, 4 आंबे आणि 6 सीताफळ, 6 सीताफळ यांची आम्हाला काय प्राइस विचारली. आता 4 आंबे, एक आंबा 3 रुपयाचा, 4 आंबे केवढ्याचे हो? तर 4 गुणिला 3 अर्थात 12 रुपयाचे. आता 6 सीताफळाची किंमत किती? 6 सीताफळ 6 रुपयात आहेत. मग इथं लागलीच ते 6 रुपये मांडून टाका. लक्षात घ्या, 6 सीताफळाची, 4 आंब्याची व 6 सीताफळाची किंमत किती? तर 12 6 काय तर 18 रुपये. लक्ष द्या, प्रश्न काय विचारला की त्याने आणखी घेतलेल्या 4 आंब्याची व 6 सीताफळाची किंमत किती? त्याने आणखी घेतलेल्या 4 आंब्याची आणि 6 सीताफळाची किंमत विचारली लेकरांनो. 4 आंब्याची किंमत 4 3 12 रुपये. एका आंब्याची किंमत बघा तिथं 3 रुपये. मग 4 आंब्याची किंमत 12 रुपये आणि 6 सीताफळ 6 रुपयात, म्हणून 6 सीताफळाची किंमत 6 रुपये. 12 6 18 रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो लक्ष द्या. वाघसरला काही येत नाही, जे काही येत असेल तो तुमचा जिव्हाळा, लक्षात घ्या.
वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, म्हणून तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. याचे फायदे असे की दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकांतील विविध प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला करता येईल. मनातील गणिताबाबत असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनल्याशिवाय राहणार नाही. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय, त्यामुळे ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.